नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या बालभारती या पाठ्यपुस्तकातील कल्हई म्हणजे काय हा भाग आज आपण पाहणार आहोत. मुलांनो, आपल्या घरातील किचनमध्ये उभे राहिल्यास उजेडामध्ये आपल्याला चकाकणारी भांडी दिसतात, पण जुन्या काळामध्ये आजच्या सारखी अशी चकाकणारी भांडी नव्हती. त्यावेळेस तांबे आणि पितळ या धातूच्या भांड्यांचा सगळीकडे वापर केला जात असायचा. पण बदलत्या काळानुसार स्टेनलेस स्टील या चकाकणाऱ्या धातूच्या भांड्यांचा वापर वाढला आणि किचनमधील तांब्या पितळ्याच्या भांड्यांची जागा स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. त्यावेळेस तांब्या पितळेच्या भांड्यांना कल्हई केली जात होती. ती भांडी चकचकीत करून त्यावर कथील या धातूचा थर लावण्याचे काम कलईवाले लोक करत असत. त्यावेळेस गावामध्ये अशी लोक येत असत आणि एखाद्या झाडाखाली आपले दुकान थाटत असत. पण आता तांब्या पितळ्याची भांडी मोठ्या प्र प्रमाणावर वापरली जात नसल्याने असे कल्हई करणारी लोक आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे कल्हई म्हणजे काय हे आपल्याला कसे माहीत असणार? साहजिकच मुलांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की तांब्या पितळ्याच्या भांड्यांना कथील धातूचा थर आतून का लावत असतील, म्हणजेच आतून त्याची कल्हई का करत असतील आणि ती कशी केली जाते? आपण हे सर्व पुढे पाहणारच आहोत. बघा, समजून घ्या. मी मागाशी म्हटलो की जुन्या काळामध्ये तांब्या पितळेच्या भांड्यांचा खूप वापर केला जात होता. अगदी पाणी साठवण्याचे हंडा, कळशी, पिंप यापासून स्वयंपाकघराच्या भांड्यांपर्यंत त्यांचा वापर केला जात होता. साहजिकच स्वयंपाकासाठी सुद्धा अशा भांड्यांचा वापर होत होता. जर घरामध्ये एखादा आंबट पदार्थ बनवला तर त्या पदार्थाची तांबे या धातूशी रासायनिक अभिक्रिया होते, कारण आंबट पदार्थ हे आम्लधर्मी म्हणजेच ॲसिडिक असतात, त्यामुळे त्यांची रासायनिक अभिक्रिया होते आणि अशी रासायनिक अभिक्रिया झाली की तो अन्नपदार्थ बिघडतो आणि खराब होतो, तसेच त्याची चवही बदलते. कधी या अन्नपदार्थाच्या रंगामध्ये बदलसुद्धा होतो, त्यातून विषबाधा होण्याचा धोका संभवतो.
आणि हे टाळावे म्हणून तांब्या पितळेच्या भांड्यांना आतल्या बाजूने कथील या चकचकीत धातूचा लेप लावला जातो. त्यामुळे अन्नपदार्थ खराब होत नाहीत. आता तुम्हाला समजले असेल की भांड्यांना कल्हई का केली जाते. आता आपण भांड्यांना कल्हई कसे करतात ते बघूया. बघा मुलांनो, जेव्हा हे कल्हई करणारे लोक गावामध्ये यायचे तेव्हा ते एखाद्या झाडाखाली सावलीमध्ये आपले दुकान थाटत असत. कल्हई करण्यासाठी त्यांच्यासोबत कोळसा, कथील धातूचे तुकडे, नवसागराची पावडर, कापड, चिमटा आणि हवा घालण्यासाठी हाताने फिरवला जाणारा भाता असे साहित्य त्यांच्याकडे असे. या व्हिडिओमध्ये बघा मुलांनो, अशा पद्धतीने जमिनीमध्ये एक छोटा खड्डा खणून त्यामध्ये भट्टी तयार केली जात असे. कोळसे पेटवले जातात आणि हाताने भाता फिरून पेटलेले कोळसे फुलवण्यासाठी भात्यातून हवा घातली जाई आणि कोळशाच्या विस्तवावर तांबे किंवा पितळेचे भांडे ठेवून ते तापवले जात असे. भांडे पूर्ण तापवल्यावर आतून असे लालसर दिसू लागते. मग या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यात पांढऱ्या नवसागराची म्हणजेच अमोनियम क्लोराईडची पावडर टाकली जाते. बघा, या ठिकाणी तापलेल्या भांड्यामध्ये पावडर टाकली आहे आणि कसा धूर निघतो आहे बघा. भांडे स्वच्छ करून झाल्यावर ते गार होण्याआधी कथील धातूचे तुकडे भांड्यामध्ये टाकले जातात. बघा, कथील धातूचा तुकडा भांड्यामध्ये टाकल्यावर तो वितळतो आहे. मग कापडाने आतून पूर्ण भांड्याला तो लावला जातो आणि पसरवला जातो. बघा, कथिलाचा तुकडा टाकल्यावर आतून कसे चकचकीत दिसते आहे. हे झाल्यावर भांड्यामध्ये साधे पाणी टाकून ते थंड केले जाते. अशा पद्धतीने भांड्याला कलई केली जाते. यात भांडे हे बाहेरून तांबूस रंगाचे दिसते तर आतून चकाकणारे दिसते. अशा कलई केलेल्या भांड्यामध्ये बनवले जाणारे जेवण शरीरासाठी अपाय करत नाही. म्हणून दर काही महिन्यांनी तांब्या पितळेच्या भांड्यांना कलई करणे गरजेचे असते. मुलांनो, काळाच्या ओघात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या भविष्यात कधीही आपल्याला सहजासहजी पाहायला मिळणार नाही. नवीन गोष्टीचा स्वीकार करत असताना आपण जुन्या गोष्टीसुद्धा विसरता कामा नये. पुन्हा भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा, शिकत राहा. धन्यवाद.